पुण्यामध्ये मुलं आणि मुली यांचा जन्मदर काय आहे याची माहिती मिळावी म्हणून मी काल जो महापालिकेचा ओपन डे असतो माहिती अधिकाराचा, त्या सोमवारच्या दिवशी माहिती Pune महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे घ्यायला गेलो होतो. गेल्या दहा वर्षाची माहिती मला त्यांच्याकडून हवी होती, ती त्यांनी दिली सुद्धा. गेल्या दहा वर्षाची माहिती बघता असं स्पष्टपणे दिसतंय की गेल्या दहा वर्षामध्ये साधारणपणे दोन हजार बारा तेरा चौदा पर्यंत परिस्थिती खूप चांगली होती. आपला रेट होता नऊशे चौतीस नऊशे चाळीस मुलींचा जन्म दर हजार मुलांमागे. तो दोन हजार वीसला खूप चांगला झाला, नऊशे सेहेचाळीस मुली दर हजार मुलांमागे. हा आयडियल रेटच्या जवळपास आहे. परंतु त्यानंतर काय घडलं माहीत नाही. दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस या गेल्या चार वर्षांमध्ये हा रेट अत्यंत खाली घसरला आहे. तो आता नऊशे दहा मुली पर हजार मुलं इथपर्यंत खाली आलेला आहे, जे सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीनेही अत्यंत डेंजरस आहे. आता आपण नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. Pune हे सांस्कृतिक श माहेरघर मानलं जातं, शिक्षणाचं माहेरघर मानलं जातं. सावित्रीच्या लेकी म्हणून स्त्रियांचा नेहमीच आदरपूर्वक गौरव केला जातो. अशा पुण्यामध्ये मुलं आणि मुली यांचा जन्मदर काय आहे याची माहिती मिळावी म्हणून मी काल जो महापालिकेचा ओपन डे असतो माहिती अधिकाराचा, त्या सोमवारच्या दिवशी माहिती Pune महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे घ्यायला गेलो होतो. गेल्या दहा वर्षाची माहिती मला त्यांच्याकडून हवी होती, ती त्यांनी दिली सुद्धा. गेल्या दहा वर्षाची माहिती बघता असं स्पष्टपणे दिसतंय की गेल्या दहा वर्षामध्ये साधारणपणे दोन हजार बारा तेरा चौदा पर्यंत परिस्थिती खूप चांगली होती. आपला रेट होता नऊशे चौतीस नऊशे चाळीस मुलींचा जन्म दर हजार मुलांमागे. तो दोन हजार वीसला खूप चांगला झाला, नऊशे सेहेचाळीस मुली दर हजार मुलांमागे. हा आयडियल रेटच्या जवळपास आहे. परंतु त्यानंतर काय घडलं माहीत नाही. दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस या गेल्या चार वर्षांमध्ये हा रेट अत्यंत खाली घसरला आहे. तो आता नऊशे दहा मुली पर हजार मुलं इथपर्यंत खाली आलेला आहे, जे सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीनेही अत्यंत डेंजरस आहे. आत्ताच ही धोक्याची घंटा आम्ही ओळखली नाही आणि त्याच्यावर तातडीने काम सुरू केलं नाही तर या भविष्य काळामध्ये हा रेट नऊशेच्याही खाली जाऊ शकतो, जे सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक आहे. एकीकडे आत्ताच आम्ही महिलांवरचे अत्याचार, लैंगिक गुन्हे वाढतायत असं म्हणतोय आणि ते दिसतंय पण आहे तसं, तर दुसरीकडे जर महिलांचं मुलींचं प्रमाणच कमी झालं तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, जे सामाजिकदृष्ट्या अत्यंत घातक आहे आणि त्यामुळे ह्याच्यावर तातडीने उपाययोजना होण्याची आवश्यकता आहे. Pune महापालिकेचा आरोग्य विभागाचा एक आणखीन उपविभाग आहे ज्याला P C P N D T cell म्हणतात, ज्यांचं कामच हे आहे की शहरामध्ये कुठेही जर अनधिकृतरित्या इल्लीगल पद्धतीने, कारण मुळातच गर्भलिंग निदान हाच इल्लीगल विषय आहे, जर गर्भलिंग निदान होत असेल तर त्याच्यावर वॉच ठेवणं, ते पकडणं, असे सेंटर चालवणाऱ्यांवर कारवाई करणं, अशी सेंटर तातडीने बंद करणं, या सगळ्या गोष्टी या त्या सेलकडनं होणं अपेक्षित आहे. हा सेल कुठं कमी पडायला लागलाय का, किंवा मोठ्या प्रमाणावर अनधि-, अनधिकृत सेंटर्स उघडली गेली आहेत का, ज्यांचा पत्ता महापालिकेच्या आरोग्य विभागाला अजिबातच नाहीये का, का कुठेतरी महापालिकेच्या आरोग्य विभागाचे अधिकारी जागेवर बसून अहवाल तयार करतायत, तिथं जागेवर व्हिजिट करण्याची तसदी पण घेत नाहीयेत का, असे अनेक प्रश्न याच्यातून उभे राहत आहेत. म्हणून त्या संदर्भात मी आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे की बाबा तुम्ही याच्यात तातडीने लक्ष घाला. पुण्यासारख्या शहराला ही अत्यंत काळीमा लावणारी गोष्ट आहे आणि त्यामुळे लक्ष घालून आपला जो P C P N D T विभाग आहे, म्हणजे गर्भलिंग निदान जे, अ, करणार, लोक रोखणारे जे आपलं विभाग आहे त्यांच्याकडे तुम्ही तातडीने आ-, आदेश देऊन वेळ पडली तर त्यांना थोडीशी मॅनपॉवर वाढवून देऊन या Pune शहरात कुठेही इलिगल पद्धतीने किंवा मुळात कुठल्याही पद्धतीने गर्भलिंग निदान होता कामाचं नाही. त्याचबरोबर अशी जर सेंटर अस्तित्वात असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, याकरता आपण निर्देश द्यावेत अशी मागणी आम्ही महापालिका आयुक्तांकडे केलेली आहे.
सर, ज्यावेळेस तुम्ही म्हणता की नऊशे दहावर दर आलेला आहे, तुम्ही ज्यावेळेस पाहिलं त्यावर तुम्ही काही विचारणा केली असेल, ह्याचं मुख्य कारण काय आहेत प्रशासनाला, प्रशासनाकडे तुम्हाला काय उत्तर आली त्यावेळेस?
नाही, मुळात तसं प्रशासनाला काही फारसं सांगता येत नाही आत्ता दुर्दैवाने की असं का घडलं असं हे त्यांना काही सांगता येत नाहीये.
हा.
पण मुळात असं घडतं ही वस्तुस्थिती तर आकड्यांवरनं स्पष्ट होतीये, त्यामुळे आता पहिलं त्यांना हे शोधलं पाहिजे. आणि त्याचं एक मोठं कारण हे गर्भलिंग निदान हे असूच शकतं, कारण हा योगायोग होत नाही. योगायोग एखाद्या वर्षी होईल, परंतु सतत चार वर्ष काही योगायोग होत नाही. त्यामुळे ही, अ, इलिगली गर्भलिंग निदान होत असावं हे नक्की आहे. फक्त ते कुठेतरी पकडलं जाणं आणि त्याच्यावर कारवाई होऊन म्हणजे दहशत बसावी इतकी मोठी कारवाई होण्याची गरज आहे.
सर, तुम्ही चांगला मुद्दा हाती घेतलेला आहात, महापालिकेकडे तुम्ही मागणी करताय, पण याला राज्य सरकारकडे तुम्ही राज्य सरकारकडनं कशी अपेक्षा ठेवताय तुम्ही आता?
नाही, मुळात हा पुण्याचाच फक्त विषय नाही आहे, हा संपूर्ण राज्याचा, खरं तर देशाचाही विषय आहे. आपली एकंदर संस्कृती ही म-, पुरुष प्रधान असल्यामुळे मुलगा झाला पाहिजे, अगदी सुशिक्षित माणसांमध्ये पण हे दिसून येते आणि त्यामुळे कुठेतरी हे महाराष्ट्रभरच लोण आहेच गर्भलिंग निदानाचं आणि जर मुलींचा गर्भ पाडला जाण्याचं, परंतु पुण्यासारख्या शहरात हे नक्की व्हायला नको. आता ह्याच्यात हेही राज्य सरकारचं खरं काम आहे की मग हे फक्त पुण्यातच होते का, का पुण्यातली लोकं पुण्याच्या बाहेर जाऊन ते करून घेतायत आणि त्यानंतर, अ, अ, पुढच्या कारवाया करतायत, हे पण बघितलं जाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे हा खरं म्हणजे राज्याच्याच लेवलचा विषय आहे, पण पूर्ण राज्याची आकडेवारी खरं म्हणजे या संदर्भात मिळण्याची गरज आहे. ती आत्ता तरी माझ्याकडे नाही, पण तीही फार उत्साहवर्धक असेल असं वाटत नाही.